दर्शन घेऊ देवासे दिसला उकडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला. गड चढण्याला आहे फक्त पायवाट, डोंगरात चौबाजूनी झाडी घनदाट. गड चढण्याला आहे फक्त पायवाट, डोंगरात चौबाजूनी झाडी घनदाट. तोला खिंडीतून रस्ता जातो मढाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला. कोकण कड्याची आहे गंमत ती न्यारी, खाली फेकलेले कपडे पुन्हा येते वरी. कोकण कड्याची आहे गंमत ती न्यारी, खाली फेकलेले कपडे पुन्हा येते वरी. गार हवा खायाला जणू पंख चढाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला. गडाच्या या सौंदर्याला नाही अशी तोड, झाडीतून कोकिळेचा आवाज येतो गोड. गडाच्या या सौंदर्याला नाही अशी तोड, झाडीतून कोकिळेचा आवाज येतो गोड. निसर्गरम्य देखावा हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला, शिवरात्रीला यावे हरिश्चंद्र गडाला.